आज आपण बनवूत मॅगी. तर आहे का त्यासाठी थोडंसं जिरं टाक मी, थोडीशी हिरवी मिरची, कांदा, अरे का थोडासा टाकूत आपण टमाटा, थोडासा टाकूत आपण वटाणा. आता का आपण टाकूत धना पावडर, थोडं टाकूत आपण मिरची पावडर, थोडीशी टाकूत आपण हळद आणि थोडंसं टाकूत आपण गरम मसाला. आहे का आपण नाते पाणी टाकू त्यांना. लसण आणि लाल मिरची पावडर टाक मी. आपण टाकू ते मॅगी मसाला, आपण टाकू ते त्यांना मॅगी. त्यांना मग नमक रास पण मी थोडंसं नमक टाक. आहे देखा कोथमीर टाक देऊ आपण थोडीशी वरून. आहे देखा वहिनी आपली मॅगी तयार. कशी वाटली मॅगी? आवडली तर लाईक शेअर नक्की करा.